ही भाजी बनवल्यानंतर या भाजीच्या सुगंधाने शेजारचे विचारतील, तुमच्या घरी पंगत आहे का? एकदम पंक्तीमधील डाळभाजी एकदम हलवाईसारखी घरी कशी बनवता येतील ते एकदम सहज सोप्यारीत्या आपण बघणार आहोत. या भाजीला जास्त काही सामान लागत नाही. ही भाजी 15 ते 20 मिनिटात बनून तयार होते आणि ही भाजी विदर्भाची स्पेशल भाजी आहे, पालकाची डाळ भाजी. चला तर रेसिपी सुरू करूया. इथे मी अर्धी जुडी पालक घेतली आहे. पालक मी कवळ्या देठासह निवडून घेतली आहे. थोडी कोथिंबीर घेतली आहे आणि एक टोमॅटो, एक कांदा आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. हे सर्व मी स्वच्छ पाण्याने 3 ते 4 वेळा धुवून घेतला आहे आणि आता हे सर्व बारीक बारीक चिरून घेणार आहे. तुम्ही विळ्याचा किंवा चाकूचा देखील वापर करू शकता. मी इथे एका चाकूच्या साहाय्याने हे पालक चिरून घेणार आहे. पालक मी कवळ्या देठासह चिरून घालणार आहे. तुम्ही सुद्धा या कवळ्या देठासोबत पालक चिरून घाला, यामुळे भाजी एकदम चविष्ट लागते आणि पालकाच्या पानामध्ये जितकी चव असते तितकीच त्याच्या देठामध्ये सुद्धा असते. त्यामुळे कवळे देठ तुम्ही आवर्जून नक्की टाका. मी इथे सर्व पालक चिरून घेतली. आता एका बाउलमध्ये 1 कप तुरीची डाळ घाला. मी इथे 1 कपाला थोडी कमी तुरीची डाळ घातली आहे. त्यानंतर अर्धा कपपेक्षा थोडी मी इथे हरभरा डाळ घेतली आहे. त्यानंतर थोडे शेंगदाणे घेतले आहे. हे आता स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. तुम्हाला जास्त प्रमाणात भाजी करायची असल्यास त्यावेळेस तुम्ही इथे डाळीचं प्रमाण वाढवू शकता. तुम्हाला डाळ पटकन शिजवायची असल्यास डाळ शिजवायच्या 1 तास किंवा अर्धा तास आधी पाण्यामध्ये भिजत ठेवा, यामुळे डाळ पटकन शिजल्या जाईल. आता गॅसवरती एका पातेल्यामध्ये अर्धा तांब्या पाणी घाला. या डाळीला अर्धा तांब्या पाणी भरपूर होतं. आता पाणी व्यवस्थित तापू द्या किंवा उकळी येऊ द्या. एकदा पाणी तापल्यानंतर यामध्ये ही डाळ स्वच्छ धुतलेली यामध्ये टाकून द्या. आता यामध्ये अर्धा रफली कापलेला टोमॅटो देखील घाला आणि अर्धा तुम्ही नंतर फोडणीच्या वेळेस टाकू शकता. नंतर यामध्ये 3 ते 4 मिरच्या घाला. तुम्ही आवडीनुसार मिरच्या कमी जास्त करू शकता. मी इथे तिखट 3 ते 4 मिरच्या घातल्या. नंतर हे व्यवस्थित 10 ते 12 मिनिट मध्यम आचेवर उकळू द्या. तुम्ही कुकरमध्ये लावत असाल तर कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्या. 10 ते 12 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता इथे डाळ व्यवस्थित शिजल्या गेली आहे. डाळ आपल्याला व्यवस्थित शिजवायला हवी, जास्त कचवटही नसो आणि जास्त गाढही नसो, मध्यम आपल्याला डाळ शिजवायला हवी. कुकरमध्येही लावत असाल तर कुकरमध्ये 3 शिट्ट्याच्या वर शिट्ट्या करू नका. नंतर एका कढईमध्ये थोडं तेल घातलं आहे. तेल व्यवस्थित तापल्यानंतर त्यामध्ये 2 तमालपत्र घाला. नंतर इथे 2 दालचिनीचे तुकडे घाला. नंतर इथे 1 चक्रफूल घाला. नंतर 1 चमचा इथे मोहरी घाला. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये 1 चमचा जिरे घाला.
जिरे आणि मोहरी व्यवस्थित तेलात तडतडू द्या. नंतर यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घाला. व्यवस्थित मिक्स करून घ्या. कांदा व्यवस्थित गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्या. 2 ते 3 मिनिट कांदा मध्यम आचेवर परतून घ्या. इथे कांदा थोडा सॉफ्ट झाला की यामध्ये आलं लसूणची पेस्ट घाला. मी इथे 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घेतली आहे. ही सुद्धा यामध्ये मिक्स करून गोल्डन कलर येईपर्यंत व्यवस्थित परतून घ्या. लसूण आणि कांद्याचा कचवटपणा जाईपर्यंत साधारणतः 2 मिनिट मध्यम आचेवर तेलात भाजून घ्या. एकदा व्यवस्थित मध्यम आचेवर भाजून झालं की त्यामध्ये मसाले टाका. आता यामध्ये मसाले टाकून घ्या. यामध्ये सर्व बेसिक मसाले पडतात. सर्वात आधी मी इथे 1 चमचा लाल तिखट घेतला आहे. लाल तिखट तुम्ही चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. नंतर इथे अर्धा चमचा हळद घेतली आहे. नंतर इथे 1 चमचा गरम मसाला घेतला आहे. हा घरगुती आहे, तुम्ही मार्केटचा देखील वापरू शकता. नंतर चवीप्रमाणे मीठ घाला. इथे मी 1 चमचा मीठ घातला आहे. नंतर हे सर्व मसाले व्यवस्थित तेलामध्ये साधारणतः अर्धा मिनिट फ्राय करून घ्या. व्यवस्थित मसाले मिक्स झाले की यामध्ये अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो घाला. मी इथे अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहे. नंतर इथे बारीक चिरलेली पालक देखील घाला आणि आता व्यवस्थित हाय पॉवरवर मिक्स करून घ्या. भाजी व्यवस्थित मिक्स झाली की यामध्ये वरून पाणी टाकण्याची गरज नाही, कारण पालकमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं आणि शिजता शिजता ते पाणी रिलीज होतं आणि त्याचमध्ये भाजी शिजून जाते. त्यामुळे वरून पाणी टाकायचं गरज नाही. भाजी मिक्स करून साधारणतः 5 ते 7 मिनिट मध्यम आचेवर शिजायला ठेवून द्या. पटकन शिजायची असल्यास तुम्ही यावरती झाकण देखील ठेवू शकता. आता 4 ते 5 मिनिट झाले आहे. तुम्ही पाहू शकता भाजीने भरपूर प्रमाणामध्ये पाणी सुटलं आहे. मी सांगितलं त्याप्रमाणे भाजीमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं आणि वरून पाणी टाकण्याची गरज नाही, यामुळेच भाजी व्यवस्थित शिजते. आता इथे भाजी व्यवस्थित आपली शिजल्या गेली आहे. यामध्ये आता आपण शिजवलेली डाळ देखील टाकून घेऊया. इथे मी सर्व डाळ टाकून घेणार आहे. तुमच्या घरी लहान मुलं असतील, ते फिकं खात असतील तर तुम्ही ही फिकी डाळ काढून देखील शकता आणि उर्वरित डाळ यामध्ये टाकू शकता. आता ही डाळ पालक व्यवस्थित मिक्स करून घ्या. व्यवस्थित डाळ पालक मिक्स झाली की मध्यम आचेवर साधारणतः 4 ते 5 उकळ्या येऊ द्या. भाजीची कन्सिस्टन्सी पाहून तुम्ही यामध्ये पाणी कमी जास्त करू शकता. माझी भाजी इथे परफेक्ट आहे, त्यामुळे मला पाणी टाकण्याची गरज नाही. आता यामध्ये बारीक चिरलेली अर्धी वाटी मी कोथिंबीर घेतली आहे. ही कोथिंबीर यामध्ये घाला. एकदम सहज आणि सोप्यारीत्या तयार आहे आपली पंक्तीतली डाळभाजी. ही डाळभाजी तुम्ही जिरा राईस किंवा चपातीबरोबर सर्व करू शकता. ही डाळभाजी याबरोबर एकच नंबर लागते. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी राधिका स्वादिष्ट व्यंजनला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.